प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थी नावाने तुम्हा सर्वांना शालोम. चला आपण आपले बायबल उघडूया. मार्क अध्याय 1 त्यातील 32 वचनापासून पुढे वाचूया. या वेळेला हे वचन मी वाचत आहे. संध्याकाळी म्हणजे सूर्यास्त झाल्यावर लोकांनी सर्व दुखणाईतांना व भूतग्रस्तांना त्याच्याकडे आणले आणि सबंध शहर दाराशी लोटले. तेव्हा नाना प्रकारच्या रोगांनी पिडलेल्या पुष्कळ माणसांना त्याने बरे केले व अनेक भूते काढली. त्या भूतांनी त्याला ओळखले म्हणून त्याने त्यांना बोलू दिले नाही. त्याने त्यांना बोलू दिले नाही. राईट. प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्त हा जेव्हा कफर्नहूम प्रांतामध्ये आला व जेव्हा तो सुवार्तेची घोषणा करत होता तेव्हा हा देवाचा पुत्र आहे, प्रत्यक्ष परमेश्वर आहे असा विश्वास ठेवणारे लोक प्रभू येशू ख्रिस्ताकडे आपापल्या समस्या घेऊन आले. येशू ख्रिस्त जी सुवार्ता गाजवत होता व ज्यांनी त्यावरती विश्वास ठेवला व जे त्याच्या सामर्थ्याला ओळखत होते ते येशूच्या मागे गेले असं आपण पाहतो. कफर्नहूम नावाच्या प्रांतामध्ये जेव्हा पेत्राची सासू तापाने आजारी होती तेव्हा पेत्राच्या सासूला प्रभू येशू ख्रिस्ताने बरं केलं. 29 वचन पहा. सभास्थानातून निघाल्यावर ते लगेचच याकोब व योहान ह्यांच्याबरोबर शिमोन व आंद्रिया ह्यांच्या घरी गेले. शिमोनाची सासू तापाने आजारी पडली होती. तिच्याविषयी लगेच त्यांनी त्याला सांगितले. तेव्हा त्याने जवळ जाऊन तिच्या हाताला धरून तिला उठवले व लगेचच तिचा ताप निघाला आणि ती त्यांची सेवा करू लागली. प्रियांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. कफर्नहूम नावाच्या गावाविषयी जेव्हाही तुम्ही वाचाल तेव्हा ते गाव पेत्र व आंद्रिया यांचं गाव होतं व ते समुद्र किनाऱ्याला लागून होतं. पेत्र व आंद्रिया हे कफर्नहूम येथील रहिवाशी होते. हे विसरू नका की पेत्राचा भाऊ आंद्रिया होता आणि याकोबाचा भाऊ योहान आहे. योहान व याकोब हे दोघे भाऊ होते. पेत्र व आंद्रिया हे भाऊ होते. व त्याच वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताची आई मरिया आणि योहानाची आई या दोघी बहिणी होत्या असं बायबलचे विद्वान सांगतात. म्हणजे वास्तविक पाहता याकोब आणि योहान हे येशू ख्रिस्ताच्या मावशीचे मुलं होते, मावशीचे मुलं होते. आपण साधारणतः कझन्स असं म्हणतो ना. याकोब आणि योहान हे येशू ख्रिस्ताचे कझन होते. येशू ख्रिस्ताने कफर्नहूम येथे पेत्राच्या सासूला बरं केल्यानंतर ती बातमी त्या सर्व प्रांतामध्ये पसरून गेली. येशू ख्रिस्ताजवळ रोग बरे करण्याचा अधिकार आहे व तो रोग बरे करू शकतो ही बातमी सर्वत्र पसरून गेली. तेव्हा सायंकाळ झाल्यावर त्या प्रांतात राहणाऱ्या लोकांनी जितके आजारी लोक होते त्या सर्वांना व जे दुष्ट आत्मा लागलेले होते त्या सर्वांना त्यांनी कोणाकडे आणलं? येशू ख्रिस्ताकडे घेऊन आले. येशू ख्रिस्ताकडे घेऊन आणण्यात आलेल्या सर्व आजारांना आणि बंधनात असणाऱ्या लोकांना येशू ख्रिस्ताने बरं केलं. जितक्यांमध्ये दुष्ट आत्मे होते ते त्याने काढले. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कृपया ऐका, आजार हा परमेश्वराने मनुष्याला दिलेला नाही. मग हे आजार कोठून आले? मानवाने केलेल्या पापांमुळे मनुष्याच्या जीवनामध्ये हे आजार आले आहेत. आणि त्याच वेळेला आपण जे अन्न खात असतो व जे पाणी पित असतो त्याद्वारे आणि तसंच इतर काही ड्रिंक्समुळे म्हणजे दारूंमुळे, काही लोक जे आहे पाण्यासारखीच दारू पित असतात, ते बियर पितात, व्हिस्की पितात, ताडी पितात. तुम्ही जे काही खात असता किंवा जे तुम्ही पित असता, तुम्ही खाता त्या अन्नाद्वारे व पित असलेल्या त्या पदार्थांद्वारे तुमचं आरोग्य हे खराब होत असतं. सो आजारांचं एक स्पष्ट असं कारण मनुष्यांनी केलेलं दुर्लक्ष आहे. आरोग्याच्या प्रती काळजी न घेणं व घाणेरड्या गोष्टी पिणं, घाणेरड्या गोष्टी खाणं आणि जे आरोग्यासाठी हानिकारक आहे असं काही खाण्याचा प्रयत्न केल्याने मनुष्याच्या आयुष्यामध्ये आजार येत असतात. आणि त्याचप्रमाणे तुमच्या जीवनातील आजारांचं कारण तुमचं पाप असू शकतं, बेजबाबदारपणा असेल आणि योग्य ती खबरदारी न घेणं हे देखील असेल. आणि जे खाऊ नये असं जर तुम्ही खात असाल तर ते देखील एक कारण असू शकेल. भले काहीही असो, तुमच्या शरीरामध्ये जे आजार आहेत त्यांना बरं करू शकणारा आपला प्रभू येशू ख्रिस्त आहे. सो अशा प्रकारे त्या दिवशी जितके लोक तिथे आले होते त्याने त्या सर्वांना बरं केलं. कालची पूर्ण रात्र अद्भुत असं सेवा कार्य घडलं, अद्भुत अशी सेवा त्याने केली. देवाने अद्भुत असे कार्य तिकडे केले.
ती मीटिंग कधीपर्यंत चालली व किती वेळपर्यंत प्रभू येशूने प्रार्थना केल्या व लोकांना बरं केलं, त्यांचे दुष्ट आत्मे काढले, एक्झॅक्ट टाइम माहिती नाही, पण निश्चित बराच वेळ गेला असेल. प्रियांनो, जेव्हा मी मीटिंगला जातो आणि मीटिंग संपल्यावर जर थोडा वेळ शिल्लक असेल तर मी एक एक व्यक्तीसाठी प्रार्थना करण्याचा प्रयत्न करतो व अशी प्रार्थना करण्याचा प्रयत्न मी करतो तेव्हा कित्येकदा 12 वाजून जातात, 12:30 होतात, कधी कधी 1 देखील होतो. मग येशूला किती वेळ लागला माहिती नाही. मग नंतर येशूने पुढे काय केलं? 35वे वचन पहा. हा जो आपण सर्वांनी शिकून घेतला पाहिजे असा महत्वाचा पाठ आहे. कालच्या दिवशी सायंकाळी येशू ख्रिस्ताने मोठं सेवा कार्य केलं व ते मोठं सेवा कार्य केल्यानंतर येशूने काय केलं पाहू. मग तो सकाळी मोठ्या पहाटेस उठून बाहेर गेला. काल संध्याकाळी खूप मोठी मीटिंग चालली. कितीतरी दुष्ट आत्मे लागलेले लोक, कितीतरी आजारांनी ग्रस्त लोक येशू ख्रिस्ताकडे आले. त्याने एकालाही सोडलं नाही, सर्वांना त्याने बरं केलं. यामुळे कालच्या रात्रीला एक मोठी सेवा करून, अनेक आजारांना बरं करून, मोठं कार्य तिकडे करून निश्चित येशू थकून गेलेला असेल. पण तरी सकाळी तो अगदी मोठ्या पहाटेस उठला. असं कसं हो? येशू ख्रिस्त कसा थकू शकतो? यस, येशू ख्रिस्त हा पूर्ण मानव होता. येशूला देखील भूक लागली. येशू ख्रिस्त वधस्तंभावर असताना त्याने काय मागितलं? पाणी मागितलं. त्याला तहान देखील लागली, त्याला भूक लागली. येशूने देखील थकल्यावर नावेच्या आतमध्ये बसून काय केलं? विश्रांती घेतली. तो पूर्ण मानवाच्या रूपाने येऊन या भूतलावर तो आपल्यासाठी आला, येथे जीवन जगला. यामुळे तो थकला. त्यालाही विश्रांतीची गरज होती, त्यालाही आराम करावा लागला. पॉइंट असा आहे की मोठ्या पहाटेस दिवस उगवण्याच्या अगोदरच येशू उठला आहे. मोठ्या पहाटेलाच उठणं हा परमेश्वर आशीर्वाद देत असणाऱ्या लोकांमध्ये दिसून येणारा स्वभाव आहे. तुम्हातील कोणाला असं वाटत आहे का देवाने आम्हाला आशीर्वाद द्यावा, आमचं घर त्याने बनवावं, माझ्या नोकरीला आशीर्वाद द्यावा, माझ्या कामाला व सेवेकार्याला देवाने आशीर्वाद द्यावा, अशी आशा करणारे कोणी आहेत तर आपला हात दाखवा. राईट.
तर मग ऐका, खरोखर देवाने तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही जे काम करता त्यामध्ये, तुम्ही जी सेवा करत आहात त्यामध्ये, जे प्रयत्न तुम्ही करत आहात त्यामध्ये जर तुम्हाला यश पाहिजे आहे तर तुम्ही पहाटेलाच उठण्याची सवय लावून घ्यायची आहे. मी पुन्हा सांगत आहे, आळशी लोकांना देवाने आशीर्वाद दिला आहे असं संपूर्ण इतिहासात आपल्याला कुठेही दिसून येत नाही. जर तुमच्यामध्ये आळशीपणा असेल तर तुम्ही स्वतःच्याच हातांनी देवाचे आशीर्वाद गमावून बसणार. पहा यहोशवाचे पुस्तक अध्याय 8 वचन 10. यहोशवाने मोठ्या पहाटेस उठून लोकांस जमवले. यहोशवा कधी उठला आहे? कधी? तुम्हाला यश पाहिजे आहे का? तर निश्चित पहाटेलाच उठलं पाहिजे. जर यश संपादन करायचं आहे तर 8 वाजता उठणं, 9 वाजता उठणं हे योग्य नाहीये. तुम्ही आपल्याच हातांनी स्वतःचं यश गमावून बसाल. प्रिय भाऊ व बहिणींनो, देव जेव्हा त्या दिवशी यहोशवाला म्हणाला, मी तुला यश देणार आहे, तेव्हा यहोशवाचं पहिलं काम काय होतं माहीत आहे? मोठ्या पहाटेलाच तो उठला. देवाने मोशेला बोलावलं, मोशे, जे इस्रायली लोक गुलामगिरीमध्ये आहेत त्यांना मी फारोच्या हातून सोडवणार आहे. त्या फारोची मान खाली घालणार आहे. त्याला मी माझा भुजप्रताप दाखवणार आहे. मोशे, तू फारोकडे जा. कोठे? कोठे जाण्यास सांगितलं? तू फारोकडे जाऊन मी जे सांगितलं आहे ते बोल. कुणाकडेही जाऊन बोलता येऊ शकतं, पण देशावर राज्य करणाऱ्या फारोकडे जाऊन ते बोलणं हे शक्य नव्हतं. पहा निर्गमाचं पुस्तक, त्याने काय केलं पाहूयात चला. 8व्या अध्यायातील 17व्या वचनापासून. त्यांनी तसे केले. अहरोनाने आपल्या हातातली काठी उगारून जमिनीच्या धुळीवर मारली, तेव्हा मनुष्यांवर आणि पशूंवर उवा झाल्या. सर्व मिसर देशभर जमिनीवरल्या धुळीच्या उवाच उवा बनल्या. उवा उत्पन्न करण्यासाठी जादूगारांनी आपल्या मंत्रतंत्रांच्या योगे तसे करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ते साधेना. मनुष्य व पशु उवांनी भरून गेले तेव्हा जादूगार फारोला म्हणाले, ह्यात देवाचा हात आहे. तरी फारोचे मन कठीण राहिले आणि परमेश्वराने म्हटले होते त्याप्रमाणे तो त्यांचे ऐकेना. नंतर परमेश्वराने मोशेला सांगितले की पहाटेच उठ. मोशेला कधी उठण्यास सांगत आहे? कधी उठण्यासाठी सांगितलं? देव आपल्याला कधी उठण्यास सांगत आहे? आज आपल्यात कुणी आहेत का जे उशिराने उठत आहेत? 6 वाजले तरी उठत नाहीत, 7 वाजले तरी उठत नाहीत आणि वरून अलाराम लावून झोपतात. तो कशासाठी? कारण सकाळ झाली हे साधारणतः त्यांना समजत देखील नाही. कृपया लक्ष द्या. कोंबड्याला समजून येतं, पक्ष्यांना देखील समजून येतं, घरामध्ये असणाऱ्या कुत्र्याला देखील ते समजून येतं. काय येतं सांगा? की सकाळ झाली आहे. छोट्या छोट्या पक्ष्यांना देखील समजून येतं की पहाट झालेली आहे. पण असे काही आळशी लोक आहेत, त्यांना काहीच समजत नाही. सकाळ झाली की नाही समजत नाही. वेळ 6 झाली, 7 झाले की 8 झाले समजत नाही. आहेत का कुणी असे लोक आपल्यामध्ये? त्यांची प्रगती होणार नाही. तुम्ही तुमच्या जीवनात विजय मिळवू शकणार नाही, प्रगती करू शकणार नाही. तुम्ही स्वतःसाठी व इतरांसाठी उपयोगात येणार नाही. तुमच्या लक्षात आलं का? परमेश्वर यहोशवाला म्हणाला, पूर्वी तुझा पराभव झाला ठीक आहे, पण त्या पराजयामध्येच अडकून राहण्याची गरज नाही. तू उठ, आता पुढे चाल. हे बोलून परमेश्वराने यहोशवाला धैर्य दिल्यावर ते धैर्य प्राप्त करून धैर्याने पुढे जाण्याचा निर्धार करणारा यहोशवा, त्याने काय केलं? तो पहाटेलाच उठला. कशासाठी? विजयासाठी. दुसरं, देव मोशेला सांगत आहे, मी माझं गौरव व माझं सामर्थ्य फारोला दाखवणार आहे. तू जाऊन फारोशी बोल. बोलण्यासाठी तू कधी उठायचं आहेस? तू पहाटेच उठायचं आहे. मोशे, तुला माझं सामर्थ्य पाहायचं आहे का? तर मग तू पहाटेलाच उठायचं आहेस. आज कोणी आपल्यामध्ये आहेत का? आम्हाला आमच्या आयुष्यात देवाचं गौरव पाहायचं आहे. आमच्या कुटुंबात आम्हाला देवाचे आशीर्वाद पाहायचे आहेत. आम्हाला आमच्या नोकरीमध्ये प्रगती करायची आहे. आम्हाला आमच्या बिझनेसमध्ये आशीर्वाद पाहायचा आहे अशी आशा करणारे आहेत का? तर मग पहाटेलाच उठत चला. तिसरं, पहा उत्पत्ती अध्याय 22 1 वचनापासून पाहूया. ह्या गोष्टी घडल्यानंतर असे झाले की देवाने अब्राहामाला कसोटीस लावले. परमेश्वर जेव्हा तुमची आणि माझी परीक्षा घेत असतो तेव्हा आपण किती निष्क्रिय आहोत हे दाखवून द्यायचं आहे हा देवाचा उद्देश नसतो, तर आपला विश्वास किती मजबूत आहे.
हे जगाला दाखवून देण्यासाठी याच उद्देशाने देव कसोटी घेत असतो. आता देव अब्राहामाला कसोटीस लावत आहे, त्याला तो पारखत आहे. तो काय बोलत आहे, काय म्हटलं आहे पहा. त्याने अब्राहामा अशी हाक मारली तेव्हा अब्राहाम म्हणाला, काय आज्ञा? देव म्हणाला, तुझा पुत्र, तुझा एकुलता एक प्रिय इसहाक ह्याला घेऊन मोरिया देशात जा आणि मी तुला सांगेन त्या डोंगरावर त्याचे होमार्पण कर. पूर्वी जेव्हाही देवाने त्याला दर्शन दिलं तेव्हा आपण केलेल्या कराराची आठवण करून देऊन देव त्याला कशा प्रकारे आशीर्वाद देणार आहे, त्याला किती आशीर्वाद देणार आहे हे सांगण्यासाठी देव अब्राहामाला दर्शन देत होता. मी तुझ्या वंशाला बहुगुणित करेन, आकाशातील तारंगणा एवढी मी तुझी संतती करीन, मी तुला मोठं करीन. अब्राहामा, तू आपल्या मुलाचं नाव इसहाक असं ठेव. अब्राहामा, येणाऱ्या वर्षी याच समयी तुझ्या हातात तुझा मुलगा असेल. अब्राहामा, तू माझ्याशी सात्विकपणे राहा, माझ्याशी एकनिष्ठ राहा. मी सर्वशक्तिमान देव आहे, मी तुला बहुगुणित करणार आहे. जेव्हाही देवाने त्याला दर्शन दिलं किंवा देव त्याच्याशी बोलला, त्याने त्याला अतिशय हिंमत दिली व त्याला तो अभिवचन देत असायचा. मग देवाने आपल्या वचनाप्रमाणे त्याला पुत्र दिला आणि त्याने त्याचं नाव इसहाक ठेवलं. आता इसहाकाचा जन्म होऊन जवळपास 16-17 वर्ष होऊन गेलेले आहेत. अब्राहामाच्या आयुष्यामध्ये त्याची इच्छा आता पूर्ण झाली आहे. इसहाक अतिशय सुंदररित्या अब्राहामासमोर जैतुनाच्या रोपाप्रमाणे वाढत होता. इसहाकावर त्याची आशा होती. सगळं मन आता इसहाकावर लागलं होतं. तो त्याचा एकुलता एक होता. तो अति आनंदात होता. संपत्तीची काही कमी नव्हती, धनसंपत्तीची कमी नव्हती, कारण सर्व काही होतं. एकेकाळी अब्राहाम व सारेच्या जीवनात मुलबाळ नव्हतं, पण आता त्यांच्या हातामध्ये त्यांचा मुलगा आहे. तो त्यांच्या समोर आता वाढत होता. त्याचं खेळणं पाहून ते अतिशय आनंदी होते. देवा, आमच्या जीवनात आता एवढं पुरेसं आहे. आमच्या जीवनात जी उणीव होती ती उणीव तू भरून काढली आहेस. तू आमचे अश्रू पुसलेले आहेस. तू आमचा अपमान दूर केलेला आहेस. अद्भुतरित्या अभिवचनाचा पुत्र तू दिलास. देवा, यापेक्षा अधिक आम्हाला काय हवं? अशा प्रकारे आनंदात आणि संतोषात जगत असताना एक दिवस परमेश्वराने अब्राहामाला हाक मारली, अब्राहामा.
प्रियांनो, मला असं वाटतं अब्राहाम ज्या प्रकारे आपल्या मुलावरती प्रेम करत आहे हे पाहून परमेश्वराला वाटलं असेल की अब्राहामाची परीक्षा घ्यावी. काय कुठे अब्राहाम ज्याने पुत्र दिला त्या माझ्यावर तो अधिक प्रेम करत आहे किंवा मग आपल्या पुत्रावरती तो अधिक प्रेम करत आहे. मी परीक्षा घेतो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा आपल्या ज्या गरजा आहेत त्या आपण प्रभूकडे मागतो, आपण मागण्या करतो. तेव्हा देवाने दिलेल्या वरदानांवर प्रेम करायचं किंवा वरदाने देणाऱ्या देवावर आपण प्रेम करायचं आहे? सांगा, ज्या देवाने आपल्याला जीवन दिलं त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे किंवा आपल्या जीवनावर आपण प्रेम केलं पाहिजे? सांगा. आपण स्वतःवरती खूप प्रेम करतो, आपण स्वतःचे खूप चाहते आहोत, परंतु आपल्याला ज्याने हे जीवन दिलेलं आहे, ज्याने जीवन जगण्याची संधी दिलेली आहे, त्या देवावर अधिक प्रीती आपण केली पाहिजे की त्याने दिलेल्या जीवनावर केली पाहिजे? पण साधारणतः आपण स्वतःवरतीच प्रीती करत असतो. देवापेक्षा अधिक आपण स्वतःवर प्रेम करतो, हे सत्य आपण कबूल केलं पाहिजे. पण हे चांगलं नाहीये. ज्याही गोष्टीवर आपण देवापेक्षा अधिक प्रीती करू, कोणत्याही गोष्टीवर जर अधिक प्रीती केली तर ती आपल्या आयुष्यात दुःख घेऊन येते. समजत आहे का? देवापेक्षा अधिक ज्याही गोष्टींवर तुम्ही अधिक प्रेम कराल ते एक दिवस तुमच्या जीवनात दुःख घेऊन येणार. काही लोक आपल्या सौंदर्यावरती खूप प्रेम करत असतात, सारखं सारखं आरशामध्ये जाऊन स्वतःकडे पाहतात. आपल्या सौंदर्याकडे पाहून आतल्या आत मनामध्ये ते खूप आनंदी होत असतात. पण ते जे सौंदर्य आहे ते तुम्हाला कोणी दिलेलं आहे? ते स्वरूप तुम्हाला कोणी दिलं? देवानेच दिले ना? जेव्हा तुम्ही स्वतःला आरशात पाहता, प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कृपया जेव्हा तुम्ही आरशात पाहता तेव्हा आनंदी होऊ नका, तर तुम्हाला ज्याने हे सौंदर्य दिलेलं आहे त्यासाठी देवाचं गौरव करा, त्या देवाची प्रशंसा करा. प्रियांनो, अनेकदा माझ्याकडे काही सुंदर मुलं येत असतात व सुंदर मुली देखील येत असतात आणि येऊन, पास्टर साहेब, माझं आयुष्य बर्बाद होऊन गेलं, माझ्या जीवनाचा पूर्णपणे नाश होऊन गेला आहे. काय झालं ताई? माझ्या सौंदर्याला सर्व काही मानून मी खूप गर्व केला. माझ्यात कशाचीच कमी नाही, मी काहीही करू शकते हा विचार करून मी माझ्या सौंदर्यामुळे मी खूप गर्व करत होते, खूप गर्व करत होतो. ते सौंदर्यच माझ्या आयुष्याला बर्बाद करणारं ठरलं पास्टर. यस, पुन्हा मी सांगत आहे, आज कशावर तुम्ही अधिक प्रीती करत आहात? आपल्या सौंदर्यावर प्रेम करत आहात का? ते तुमच्या जीवनासाठी एक दिवस दुःख आणेल.
तुम्ही तुमच्या मुलांवर, मुलींवर देवापेक्षा अधिक प्रीती करत आहात का? ते निश्चित तुमच्या आयुष्यामध्ये दुःख घेऊन येतील. तुम्ही देवापेक्षा अधिक तुमच्या कामावर प्रीती करत आहात का? मग ते काम निश्चित तुमच्या जीवनामध्ये एक दिवस मानसिक तणाव घेऊन येईल. तुम्ही देवापेक्षा अधिक कशावर प्रीती करत आहात मला माहिती नाही, पण प्रिय भाऊ आणि बहिणींनो, देवापेक्षा अधिक ज्याच्यावरही तुम्ही प्रेम कराल ते तुमच्या आयुष्यामध्ये कधी न जाणारं दुःख घेऊन येईल, हे तुम्ही विसरू नये. महान व अतिपवित्र प्रेमळ परमेश्वर देव बापा, देवा, या जगामध्ये तुझ्यापेक्षा अधिक आम्ही कोणावरही प्रीती करता कामा नये. देवा, कोणतीही गोष्ट तुझ्यापेक्षा अधिक नाहीये. परमेश्वरा, मोठ्या पहाटेस उठून यहोशवाप्रमाणे आम्ही विजय मिळवावा यासाठी व मोशेप्रमाणे तुझं गौरव पाहण्याकरिता देवा, अब्राहमाप्रमाणे आम्ही तुझ्यावर किती प्रेम करत आहोत हे दाखवून देण्याकरिता ख्रिस्त येशूप्रमाणे आमचा दिवस तुझ्यासोबत सुरू करावा यासाठी देवा तू आमचं सहाय्य कर. देवा, तसं मन तू आम्हाला दे. आम्ही प्रत्येक दिवस तुझ्यापासून सुरू केला पाहिजे व प्रत्येक दिवस तुझ्यामध्ये संपवला पाहिजे व तसंच तुझं गौरव होईल असं जीवन जगून तुझी कृपा आम्ही प्राप्त केली पाहिजे. यासाठी तू सहाय्य कर बापा. व त्याचप्रमाणे बापा, आम्ही अधिक जास्त पवित्र व आत्मिक होऊन तुला ग्रहणीय असं तुझ्या इच्छेप्रमाणे असणारं जीवन जगावं यासाठी सहाय्य कर. तुझ्या विरोधामध्ये घडणारं कृत्य, विचार किंवा तशी नजर आमच्यामध्ये असता कामा नये. आम्हा सर्वांनी पवित्र असं जीवन जगण्यास तुझी कृपा दे. येशूच्या पवित्र नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.